मृतक अरुण थुल, उम्र 62 साल, यह मूल निवासी करंजी भोगे का रहिवासी होकर उसने अपना व्यवसाय गोवा में शुरू किया था और व्यवसाय की कमाई से सेवाग्राम खरंगना रोड पर भैसरे लेआउट में घर बनाया था, जहां वह अकेला रहता था। घर में खाना बनाने वाली महिला से उसके अनैतिक संबंध है, ऐसी शंका उस खाना बनाने वाली महिला के लड़के अजय शेंडे को आई और उसने 6 जुलाई रात 10 बजे लगभग अपने एक साथी के साथ उसके घर जाकर डंडे डंडे से पिटाई की और डंडा सर पर मारने से सर पर ज्यादा चोट लगने के कारण उसकी मृत्यु हो गई। घटना की सूचना मिलते ही सेवाग्राम पुलिस घटनास्थल पर पहुंची और जांच शुरू की। उस महिला के पुत्र और अन्य एक के विरुद्ध हत्या का मामला दर्ज कर दोनों आरोपी की सेवाग्राम पुलिस जोर शोर से तलाश कर रही है।
दिनांक 6/7/2022 रोजी संध्याकाळी 11 वाजताच्या सुमारास पोलीस स्टेशन येथे फोन आला की हावरे लेआउटमध्ये एका घरामध्ये एक इसम मृत अवस्थेत पडून आहे. त्यावरून आम्ही स्वतः आणि आमचे वरिष्ठ अधिकारी यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली असता तिथे अरुण थुल नावाचा इसम मृत अवस्थेत पडून आढळून आला आणि त्यावरून चौकशी केली असता पुढं असे समजले की तो गोवा येथे राहणारा होता आणि काही 2 महिन्या अगोदर तो वर्धा येथे राहण्याकरता आलेला होता. तर पुढे तपासामध्ये असे निष्पन्न झाले की त्याच्या घरी एक कामाला एक स्त्री होती. त्या स्त्रीसोबत त्याचे अनैतिक संबंध आहे. याच्या संशयावरून त्या स्त्रीच्या मुलाने त्याला जीवानिशी ठार मारले.
किती आरोपी आहे सर याच्यात?
सदर गुन्ह्यामध्ये 2 आरोपी निष्पन्न झालेले आहेत.
आरोपींना अटक करण्यात आली?
आरोपी फरार झालेले आहेत. लवकरच अटक करण्यात येईल.
अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.